मी सांगते ते व्हाईट लेन्सेस म्हणजे तो ना ट्रॉमा झालाय आता मला. व्हाईट लेन्सेस बघितले ना की मला ते सगळं बाकीचं सगळं आठवतं काय काय घडलंय ते. कधी माझ्यासमोर ते लेन्सेस आले ना माझे हात थरथरायला लागतात की नको प्लीज. आता मी आल्यानंतर अक्षय म्हणलं ही पण ना आपल्या टीम मध्ये थोडीशी यायला लागली. म्हणलं काय म्हणतोस?
माझा जो शांत स्वभाव आहे तो हळूहळू बदलत चालल्याचं मलाही जाणवतंय थोडंफार.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. kajalmaya ही मालिका आजपासूनच आपल्या भेटीस आली आहे आणि दोन गोड मुली माझ्यासोबत आहेत. कशा आहात?
तीन गोड मुली ऍक्च्युली, दोन नाही.
खूप
पण कशा आहात आत्ता, कसं वाटतंय?
आम्ही खूप समाधानी आहोत. पहिला एपिसोड बघून खूप छान वाटतंय.
तुलाही विचारेल, म्हणजे पहिल्याच एपिसोडमध्ये आम्हाला तुझ्या दोन वेगवेगळे कॅरेक्टर पाहायला मिळाले, कसं वाटतंय? आणि आता स्वतःला जेव्हा बघितलंयस मोठ्या स्क्रीनवर एका, काय वाटतंय?
मला असं वाटतं की एवढे 2 महिने जे आम्ही सगळ्यांनी मेहनत केली आहे ते त्याचं फळ कुठेतरी तुम्हाला दिसतंय आणि इतकं छान फळ झालंय ते, इतकं गोड फळ दिसतंय की म्हणजे समाधान ती म्हणल्यासारखं समाधान एकच शब्द आहे ते सगळं डिस्क्राईब करायला. कारण की मला असं वाटतं आम्ही तुटकं तुटकं सगळं शूट केलं होतं, सो आम्हालाही अंदाज नव्हता की दिसणार कसं आहे. आम्ही सगळे उत्सुक होतो की VFX बरोबर लेन्सेस बरोबर सगळं दिसणार कसं आहे. सो आम्ही पण पहिल्यांदाच बघतोय सगळं तुमच्या बरोबरच आणि कमाल दिसतंय, म्हणजे खूपच छान.
म्हणजे मला असं सांगायचं की मालिकेत ही कधी एकत्र पाहायला मिळतील माहित नाही, बट आत्ता एकत्र बघून खूप छान वाटतं.
म्हणजे जेव्हा दिसू तेव्हा असे वर्सेसच असू आम्ही. पण
एक्झॅक्टली.
Yes, पण आता तुमच्यातलं एक त्रिकूट मधलं एक सदस्य नाहीये आणि मी असं ऐकलं की तो खूप मस्तीखोर आहे आणि हे सगळ्यांना माहितीये, पण तो तुम्हालाही खोलण्यास मदत करतो, असं खुलण्यास मदत करतोय. आणि मी वैष्णवी बद्दल आल्या आल्या ऐकलंय की वैष्णवी आधी जशी होती तशी अजिबात वाटणार नाही तुला आता.
ऍक्च्युली आम्ही पण बऱ्याच म्हणजे असं वेळानंतर मला कळतंय की ही पण सेटवरती आता मजा करायला लागली, कारण की आम्ही घरीच भेटतोय जे काय भेटतोय ते. आणि आता मी आल्यानंतर अक्षय म्हणलं ही पण ना आपल्या टीम मध्ये थोडीशी यायला लागली. म्हणलं काय म्हणतोस? पण
म्हणजे अक्षय जेवढी मस्ती करतोय आणि जितके तुला माहितीच आहे त्याचे जोक्स दिवसभर चालू असतात आणि बडबड चालू असते दिवसभर. सो मला एक कुठेतरी झोन मिळतोय की त्या झोनमध्ये जायचं आणि माझा जो शांत स्वभाव आहे तो हळूहळू बदलत चालल्याचं मलाही जाणवतंय थोडंफार.
नक्कीच. पण मला हे विचारायचं की किरणला किती जाणवतं आणि किरणने आत्ता काही मेसेज वगैरे करून सांगितलं
त्याचा व्हिडिओ कॉल येऊन गेला, पण आपलं सगळं ते चालू होतं, त्यामुळे मला अजूनही त्याची रिॲक्शन ऐकायची संधी मिळालेली नाहीये.
हो, पण आता बदलण्यावरनं त्याचं काही म्हणणं?
त्याला अजून माहीतच नाहीये मी किती बदलले.
ते लवकरच काय, मला असं वाटतं तो जर इथे आला तर हे त्याला खूप भरभरून सांगेल.
एक्झॅक्टली, हो हो हो, अगदीच अगदीच.
पण मला मेकअप प्रचंड आवडला आणि मला सांग, व्हाईट लेन्समध्ये काम करणं, मी मगाशी अक्षयशीच बोलताना वाटतं तो त्याला म्हटलं की व्हाईट लेन्स घालते तिला दिसतं कसं? सो तो बोला तू हे खरंच तिला विचार, आणि म्हणूनच विचारते की दिसतं कसं तेव्हा.
मी सांगते ते व्हाईट लेन्सेस म्हणजे तो ना ट्रॉमा झालाय आता मला. व्हाईट लेन्सेस बघितले ना की मला ते सगळं बाकीचं सगळं आठवतं काय काय घडलंय ते, पण त्या लेन्सेसमध्ये अगदी एका आंधळ्याला कसं दिसेल ना, म्हणजे नाहीच तितकंच दिसतं, पूर्ण असं ब्लर दिसतं तुम्हाला, असं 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 करून बघायला लागतील नक्की कोण आहे कोण आहे कोण आहे. पण आणि त्याच्यामध्ये ते असे सारखं काढघाल करायला लागतात, कारण की कधीतरी माझे आहेत कधीतरी नाही आहे, त्याची कंटिन्युटी ठेवायला लागते. सो इतक्या वेळा ते काढघाल करून डोळे लाल होतात. सो कधी माझ्यासमोर ते लेन्सेस आले ना, माझे हात थरथरायला लागतात की नको प्लीज आज नको, पण त्याशिवाय ती मजा पण येत नाही. सो लेन्सेस गरजेचे.
पहिला एपिसोड जेव्हा आता लाईव्ह झाला, अजून रिॲक्शन कळायला नसेल, पण कोणाचं असं असतं ना की ती एक प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी उत्सुक आहात की याने मला सांगितल्यावर मला ऐकायचंय की हा नेमकं काय म्हणतो.
माझ्या घरातल्यांची आणि किरणची नवऱ्याची हिची प्रतिक्रिया तर सोबतच आहे आई बाबा हिचे.
सेमच. हो, माझे आई बाबा आलेत माझ्याबरोबर. आणि ऍक्च्युली माझी आई, तिला ना मी काहीही केलेलं आवडतं, म्हणजे ते कसं असतं ना, आपलं बाळ आहे ते कधी म्हणजे शेंबडं असलं तरी ते छानच वाटतं, ते तसलं काहीतरी. पण माझा बाबा नेहमी म्हणजे कधीच काही असं शुगर कोट करून सांगत नाहीत गोष्टी, जे आहे तसं सांगतो. आणि आज पहिल्यांदा तो मला येऊन म्हणला की रुची खरंच आवडलं. आणि बाबांबरोबर ऍक्च्युली आमच्या डिरेक्टर सरांचं पण मी खूप थांबले होते की त्यांना कसं वाटतं, कारण की ते त्यांनी पण तेवढीच ऍक्च्युली जास्ती मेहनत घेतली आमच्यावरती. सो त्यांचं आणि माझ्या बाबांचं, दोघांचं मत मला खूप खूप इम्पॉर्टंट होतं.
पण आज तुम्ही साधनालाही भेटलात, तिला भेटून कसं वाटलंय आणि अक्षयने तिला भेटल्यावर असं वाटतं सारखेच आहेत ते दोघे असं वाटतं?
नाही नाही, मला नाही वाटत. साधना शांत असावी असं वाटतंय. मी दुसऱ्यांदा भेटते तिला, ह्या गडबडीत जास्त बोलता आलं नाही, पण खूप गोड आहे ती.
हो,
आणि तू मे बी तिच्याकडून गाणं पण गाऊन घेतलंय असं ऐकलंय मी. व्हिडिओ आउट झाला की बघणार आहे ते.
नक्कीच. आणि ते खूप छान ते गाणं गायलंय आणि मला असं झालं की अजून तुम्हाला खूप काय काय विचारू, पण मला असं वाटतं आता तुमचाच दिवस आहे आणि तुम्ही खरंच एन्जॉय करा आणि लवकरच भेटू सेटवर येत राहा.
आणि तू सेटवर येच आणि आपण मस्त गप्पा मज्जा करू.
आणि तोपर्यंत रोज रात्री 10:30 वाजता kajalmaya बघा स्टार प्रवाहावर.
Thank you so much आणि all the very best.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.